नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील दापोडे येथील स्वराज्य फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष कृष्णा पाटील याचे भाचे कैलासवासी देवेंद्र भालेकर, कैलासवासी सचिन भालेकर यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर, रक्तदान म्हणजे जीवनदान, तसेच शालेय विद्यार्थ्यांना वस्तूंचे वाटप अशा कार्यक्रमाचे आयोजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कैलासवासी देवेंद्र व सचिन यांच्या प्रतिमेस वंदन करण्यात आले. गणपती बाप्पांना पुष्पहार, दीप प्रज्वलन. या प्रसंगी उपस्थित मान्यवर स्वराज्य संस्थेचे सल्लागार बळीरामजी चौधरी, सरपंच विजय पाटील, कुंदनजी पाटील, प्रभाकर पाटील, सौ कविता पाटील, नंदन पाटील, देवानंद पाटील, सौ कमला पाटील, सौ जयश्री पाटील, दत्ता पाटील उपसरपंच, सौ कविता पाटील, किरण पाटील, विजय पाटील, पोलीस पाटील व सर्व स्वराज्य फाउंडेशनचे कमिटी अविनाश खोत, जयेश पाटील, रोशन पाटील, योगेश पाटील, निलेश पाटील, सचिन म्हात्रे, सुनील पाटील, संतोष शेलार, नितीन पाटील, संभाजी पाटील, अतेश वतारी व सर्व शिक्षक, गावातील आलेले रक्तदाते, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजू पाटील यांनी केले.
कार्यक्रमाच्या पुढील भागाकडे आम्ही या ठिकाणी म्हणून स्वराज्य फाउंडेशन या संस्थेचे मार्गदर्शक सदस्य उपस्थित असलेल्या या ठिकाणी उपस्थित
कार्यक्रमात यांचे आपले भाचे कृष्णा पाटील यांचे भाचे यांच्या स्मरणार्थ त्यांनी एक कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे त्यासाठी मी कृष्णा पाटील आणि त्यांचे परिवाराचे आपल्या गावाकडून, आपल्या शाळेकडून त्यांना धन्यवाद देतो. तसेच फाउंडेशन स्वराज्य फाउंडेशन यांचे पण धन्यवाद देतो. असे कार्यक्रम ते दरवर्षी करतात. असे आम्ही आता एक दोन त्यांच्या कार्यक्रमाला पण गेलो होतो. ते आदिवासी भागामध्ये त्यांचा कार्यक्रम असतो. आज आपल्या शाळेमध्ये रक्तदानाचा शिबिर तसेच शालेय वस्तू वाटप आणि खाऊ वाटप असा कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
सर्व रक्तदान शिबिर म्हणजे आपल्या आता जीवनाशी निगडीत आहे. या आपल्याला कोणाला पण कोणावर काय प्रसंग येईल काही सांगू शकत नाही. त्यासाठी रक्तदान करायचे असते आणि ते जीवन त्यांना द्यायचे असते. ज्यांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना ते रक्तदान करायचे असते. आम्ही पण आमच्या रोटरी का च्या कार्य आमचे रोटरीचे जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये रक्तदानाचा शिबिर असतो दरवर्षीप्रमाणे आणि इतर पण कार्यक्रम असतात. तसेच हे फाउंडेशन जे आहे स्वराज्य फाउंडेशन, मी कृष्णा पाटीलला धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या भाच्यांसाठी हा जो कार्यक्रम करतात ते त्यांचे खूप खूप आभारी आहे. कारण असे कार्यक्रम आपण समाजातील लोकांसाठी करायला पाहिजे. धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या गावामध्ये असा हा कार्यक्रम केला, त्याबद्दल माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, आमच्या ग्रामस्थाकडून, आपल्या शाळेकडून धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
स्वराज्य फाउंडेशनच्या वतीने त्यांचं हार्दिक या टीमचं, या संस्थे.
की प्रत्येक खेडेगावामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शालेय गरजू वस्तू किंबहुना आरोग्य शिबिरचं आयोजन केलं जात असतो. खरं तर एखादी संस्था उभी करणे आणि त्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य करून घेणे हे खूप कठीण असते आणि महत्वाचंही असते. मी कृष्णदादा खरोखर तुमच्या पूर्ण टीमचे तुमचे तुमच्या पूर्ण टीमचे मनापासून अभिनंदन करतोय, आभार मानतोय की आपण आपल्या या पंचक्रोशीमध्ये अनेक ठिकाणी, कारण मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक वेळा बघितलेलं आहे की आपण आपल्या या स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू ज्या असतील किंबहुना आपल्या या विभागामध्ये आरोग्य शिबिर असतील, या अनेक कार्यक्रम आपण या स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून राबवत असतोय. आणि आज आपण या दापोडे गावामध्ये माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय गरजू वस्तूंचा कार्यक्रम आणि ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्या उपस्थित सर्व माझ्या इथं बसलेल्या महिला आहे, बहिणी आणि ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर एखादी संस्था उभी करणे आणि ती कार्यरतपणाने चालू ठेवणे मला किती मदत करू शकतो किंवा आपल्या जे गरजू विद्यार्थी असतात त्यांना किती मदत करू शकते हे जर जिवंत उदाहरण जर तुम्हाला पाहायचं असेल तर स्वराज्य संस्थेच्या स्वराज्य संस्था फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला चौदा वर्षातला जर अनुभव जर बघायला गेला तर खरोखर अतिशय चांगलं काम आपण केलेलं आहात. या पंचक्रोशीमध्ये अनेक लोकांना तुम्ही उपयोगी पडला आहात. त्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि भविष्यात ही चौदा आपल्या माध्यमातून माझ्या या गरजू विद्यार्थी असतील किंवा माझ्या या समाजातील लोक असतील, माझ्या पंचक्रोशीतील मंडळी असेल, यांना अनेक मार्गाने तुम्ही सहकार्य करावा. भविष्यात कधी या संस्थेला काही गरज असली, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ते जर तुम्हाला कधी उणीव जाणवली, कधी गरज जाणवली तर नक्कीच तुम्ही मला सांगा, मी शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभा राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आता हा कार्यक्रम
गेले तेरा वर्ष आम्ही ग्रामीण भागामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांना मदत शहापूरमध्ये आपण मागच्या वर्षी केलेले आहे, महिन्याला आपण दोन वेळा केलेले आहे, मुरबाडमध्ये केलेले आहे, कोरोनाच्या काळामध्ये वज्रश्रीमध्ये केलेलं, अनेक ठिकाणी आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे. आपल्या याच्यातून चांगली जागा मिळावी वगैरे यासाठी आपण हे करतोय. त्याचप्रमाणे गरीब विद्यार्थ्यांना मदत व्हावी आणि त्याच्याकरता आपण हे कार्यक्रम करतो. बहुतेक कार्यक्रम आपण आदिवासी विभागामध्ये केलेले, त्याचं कारण असेल की गरज खरी म्हणजे त्यांना असते गरीब आदिवासी विद्यार्थ्यांना वगैरे. आपण ब्लड कॅम्प घेतलेले आहेत. मला वाटते भिवंडीला पण आम्ही एक कार्यक्रम केला, अनाथ आश्रम त्याच्यामध्ये पण कार्यक्रम केला, तिथे आम्ही तिथे चादरी वगैरे वाटप केले. म्हणजे ह्या फाउंडेशनच्या वतीनं चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात. यावर्षी आपण आपल्या गावामध्ये याच्याकरता केलं की आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांना, आपल्या गावातल्या नागरिकांना आपल्या गावातली अशी एक संस्था आहे आणि संस्थेच्या मार्फत वेगळे वेगळे उपक्रम राबवले जातात ही माहिती असावी आणि भविष्यात उपक्रम व्हावे याच्याकरता आपला प्रयत्न आहे. आज आपण ब्लड कॅम्प वगैरे ठेवलेला आहे आणि त्याच्यामार्फत रक्तदान आपण करणार. रक्तदान म्हणजे दुसरं दुसऱ्या व्यक्तीला जीवदान देण्यासारखं आहे, त्याच्याकरता रक्तदान प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये आपल्या संस्थेच्या मार्फत वेगळे वेगळे उपक्रम राबवले जातील. त्या उपक्रमामध्ये गावातील नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी गावातल्या नागरिकांना विनंती करतो. त्याचप्रमाणे येथे आज असलेले संपूर्ण डॉक्टरांची टीम आणि सगळे कार्यकर्ते, संस्थेचे पदाधिकारी यांना मी धन्यवाद देतो आणि येत्या काळामध्ये सर्वांनी मिळून असे पुढे जाऊया आणि संस्था पुढे जाईल अशी अपेक्षा बाळगून आपल्या सगळ्यांचा आभार म्हणून येथे माझे दोन.
कैलास सचिन वाटप कार्यक्रम यावे आणि या मान्यवरांच्या सन्मान्य श्री ग्रामपंचायत ग्रामपंचायत रघुनाथ सन्मान्य स्वागत त्यांनी आम्हाला विजयच्या उद्घाटन उपस्थित अध्यक्ष सचिव खजिनदार तसेच गावी या आभार व्यक्त करतो की वेळ आणि उपस्थिती आपण.
कृष्णाजी, आपण आपल्या भाच्यांची स्मृती जपण्यासाठी आज इथे म्हणजे सामाजिक उपक्रम रक्तदान शिबिर ह्याचं आयोजन केलं आहे. तर आत्तापर्यंत किती रक्तदान झालं आणि इथून टार्गेट किती, म्हणजे साधारण अंदाजाने किती रक्तदान होईल आज तुमचं?
आतापर्यंत रक्तदान माझ्या मते वीस बॉटल झालेले आहेत आणि सत्तर बॉटलचा आमचा टार्गेट आहे. सत्तर बॉटलपर्यंत रक्त होईल. आतापर्यंत वीस बॉटल रक्ताचे झालेले आहेत. आमचा मिनिमम टार्गेट एक सत्तर बॉटलपर्यंत आहे.